छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात भीषण पाणी टंचाई जाणवत आहे उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाण्याची कमतरता भासत असल्यामुळे आपले मोसंबीचे बाग तोडण्याची वेळ आली आहे बाग तोडताना शेतकऱ्यांचे डोळे पाणावत आहेत तळहाताच्या फोडाप्रमाणे शेतकऱ्यांनी ही झाडे नऊ वर्षापासून जगवली आहेत मात्र आज पाणी नसल्यामुळे आणि विकत पाणी घेऊन कर्जात बुडाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे सर्व वाळून चाललेले आहे तरी आता सरकारने काहीतरी मदत म्हणून तरी पाण्याच्या आमच्या आता बगीच्या उपटाची वेळ आलेली आहे तरी आपल्या कृषी अधिकारी म्हणा किंवा कलेक्टर साहेब यांनी काहीतरी दखल घ्यावी आमची आम्ही आज पंधरा वीस वर्षापासून जीव लावून मोसंबीच्या झाडाला पाणी टाकलं पण आता पाणीच नाही तर कुठून हे करायचं त्याची आमची बिकट परिस्थिती झालेली आहे झाड दोन हजार चौदा लावलेली होते आम्ही त्या आम्हाला उत्पन्नाचं अशी बाजू आली उत्पन्न फळं विक्रीला यायचं पाणी कमी पडायचं असं ही प्रॉब्लेम शेवटपर्यंत पर्यंत उन्हाळा लागला का पाण्याचा प्रॉब्लेम येतोय आम्हाला पण पैठण तालुक्यात पाणी असून बी तुम्हाला आम्हाला पाणी भेटत नाही त्याचं कारण सु शासनानं आम्हाला सांगावे लागले आम्हाला त्याचं एकदम वाईट आहे त्याच्यामुळं आम्हाला ही मोसंबी तोड वाटत नाही पण आता नाही लाजे त्याला तोडाय तोडण्याचं याचा शासनानं काहीतरी पर्याय करायला पाहिजे पाणी आम्हाला पाण्यासाठी काहीतरी अनुदान आहे काहीतरी काहीतरी व्यवस्था आम्हाला द्यायला पाहिजे नाही नाही दिल्या तर आम्हाला त्याच्याशिवाय पर्याय नाही पैठण तालुक्यात एकही फळबाग राहणार नाही त्याचे पाणी जर नसलं तर आज पाण्यापूर्वी तुम्ही जर बघितलं असन ज्या झाडाला आम्ही वीस वीस वर्ष जीव लावला व त्यांना मुलाप्रमाणे सांभाळलं ते आज आमचे मोसुंबीच्या बगीचे बघितले असं तुम्ही तर यांना उकडून फेकायची बारी आलेली आहे कारण की आजची परिस्थिती अशी झालेली आहे की पिण्यासाठी सुद्धा पाणी नाही तर झाडाला आम्ही पाणी द्यायचं कुडून आणि ज्या झाडाला आम्ही वर्षाला पन्नास पन्नास हजार लाख लाख रु रुपये खर्च करून जगवले आणि ते झाडं मागच्या दोन तीन वर्षापासून पाणी टँकरनं वाचवत होतो परंतु आता जर पाणी टँकरसुद्धा टाकून हे झाडं आमचे वाचणार नाही आम्ही यांना आमच्या लहान मुलाला जसं सांभाळतात तसं आम्ही शेतकरी प्रत्येक झाडाला जीव लावतो कारण की पाच सहा वर्षानंतर मोसंबीचे झाडं येत असतात परंतु आज जर हा बगीचा बघितला तुम्ही यांना आता आम्ही पुढील महिन्यामध्ये काढून टाकणार कारण की आता महिना चालू आहे एप्रिल आणि मे पाऊस जूनमध्ये येईल कधी येईल सांगता येत नाही त्यामुळं आमची खूप नुकसान झालेलं आहे नुकसान म्हणजे सरकार तर कोपलेलंच आहे परंतु निसर्ग राजा सुद्धा आम्हाला साथ देत नाही वेळोवेळी पाऊस पडत नाही आज बघितलं तुम्ही कापसाचे भाव तेलाचे भाव गगनाला भिळलेले असताना कापसाचे भाव बघितले असतं सोयाबीन बघितले असतं त्याला मातीमोल भाव देत आहे आणि आम्ही ज्या झाडाला जीव लावतो ते झाडं आज आमच्या वाचून जाणार आहे याचं खूप आम्हाला दुःख होत आहे नाही बरोबर मी धर्मराज नागरे शेतकरी आडगा बुद्रुक माझी मोसंबीची झाड आहे दोन दो एक्कर पूर्णपणे वाळलेली आहे पाणी अभावी पाणी नसल्यामुळं कारण पाणी विकत पण आणू शकत नाही कारण विहिरीला पाणीच राहिलेलं नाही कुठंच त्याच्यामुळं हे दृश्य पौरायले तुम्ही आता पाठीमाग आमच्या पूर्णपणे वाळलेलं आहे